नमस्कार मंडळी, हे बघा, हे मी होममेड बटर बनवलेलं आहे. जे आपण विकतचं आणतो त्याच्याऐवजी आपण घरच्या घरी हे रेडीमेड बनवू शकतो, तयार करून ठेवू शकतो. आठवडा, दोन आठवडे, महिनाभर खूप सुंदर होतं, अगदी मार्केटमध्ये मिळ भेटतं तसं होतं. तर बघूयात चला आपण कसं केलं ते. तर मी ते बाऊल घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक वाटी तूप घालणार आहे. तर मी ते एक वाटी तूप घातलेलं आहे. थोडंसं घट्ट थोडंसं पातळ असं हे तूप आहे. तुम्ही घट्ट देखील घेऊ शकता किंवा एकदम पातळ घेऊ शकता. गरम घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरचंच घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. जी चव बटरमध्ये असते तशी येण्यासाठी आपण हे घातलेलं आहे आणि छान आपले हल हलवून घ्यायचं आहे. तर आपण हे छान असं मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सात आठ बर्फाचे तुकडे घालणार आहोत. तर इथे घातलेलं आहे मी थोडंसं बर्फ, आणखी थोडा मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आपल्याला सुरुवातीला थोडंसं कमी ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर जसजसं होईल तसतसं आपण ह्याला फास्ट ढवळणार आहोत. एवढं फेटणार आहोत की याला घट्टपणा येईल. तर अगदी सोपी प्रोसेस आहे आणि घरच्या घरी आपलं बटर रेडी होईल. एखाद्या वेळेस अचानकच काहीतरी पावभाजी वगैरे असं ठरलं करायचं तर आपण हे घरच्या घरी बटर करू शकतो. मार्केटमध्ये जाऊन आणण्याची गरज नाही. आणि त्याच्यामध्ये मिक्स प्रोडक्ट्स असल्यामुळे ते चव लागतात पण शरीरासाठी घातक असतात. तर आपण इथे छान असं हे होममेड बनवत आहोत. तर शक्यतो तुम्हाला जेवढं ह्याला फेटता येईल तेवढं तुम्ही फेटू शकता. तर बघू शकता एक थोड्या वेळानंतर छान असं हे फेटून घट्टसर असं झालेलं आहे. आणि ज्या बर्फाचे आपण तुकडे घातले होते ते आहे तसेच आहेत, ते आपण ह्यातले काढून घेणार आहोत नंतर. तर तुम्ही बघू शकता तर किती घट्ट असं हे छान झालेलं आहे, बटर रेडी तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही याची चव देखील बघू शकता, खूप सुंदर लागते, अगदी विकतचं बटर असतं तशीच लागते. बघा किती घट्ट असं ह्याला दाटसरपणा आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर हे झालेलं आहे. असंच तुम्ही पाच अगदी एक दहा मिनिटांमध्येही होणारी प्रोसेस आहे. जास्त फेटलं तर अगदी पाच मिनिटात देखील होऊ शकतं. तर बघू शकता आता यातले आपण हे जे बर्फ आहे हे काढून घेतोय. बघा तुम्ही एकदा घरी करून बघा, त्याशिवाय आपल्याला विश्वास बसणार नाही. तर छान असं हे बटर आपलं रेडी होतंय.
अगदी पावभाजीसाठीच म्हणून नाही तर इतर पदार्थ करताना, मसाला डोसा करताना किंवा ब्रेड सँडविचचं ब्रेड भाजताना करताना आपल्याला बटरची आवश्यकता असतेच. तर यासाठी आपण कधी पण हे बटर रेडी करू शकतो. जेव्हा घरात तूप अवेलेबल असेल तेव्हा तुम्ही एखाद्या वेळेस जास्त करून देखील साठवून ठेवू शकता. साठवून ठेवण्यापेक्षा आपण दोन ते तीन दिवस वापरात येईल असं फ्रेश जरी केलं तरीही खूप छान होतं. तर बघू शकता खूप सुंदर असे झालेलं आहे. असा एखादा डब्बा घ्यायचा प्लॅस्टिकचा किंवा स्टीलचा असेल तर स्टीलचा, तर त्यामध्ये आपण हे बटर छान असं भरून ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे सर्व बटर आपण ठेवून घेतो याच्यामध्ये. तर बघू शकता खूप छान हे फिट देखील झालेलं आहे याच्यामध्ये. अगदी बघा तुम्ही घट्टपणा याचा. अजूनही आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, त्याच्या आधी एवढा घट्टपणा आहे आणि नंतरही आपण.